हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आणि मी आता ब्लॉगला सुरुवात केली. सो आता चालले मी अर्चनाकडे, कारण अर्चनाला शॉपिंग करायची आहे आणि त्याच्यामुळे दादरला जायचं आहे. तर मी आता इथून चालले कॉलेजकडे, कारण ती तिथे येणार आहे. मग तिथून बघू, आम्ही बसने जायचं ठरलं तर बसने जाऊ, तर नाहीतर मग आम्ही टॅक्सीने जाऊया. तसं तर आम्ही टॅक्सीने जाऊ, कारण गरम खूप होत आहे, गरमी पण खूप आहे आणि ऊन पण जास्त आहे त्याच्यामुळे. तर आता मी आहे शांतीनगरमध्ये. तिला सांगितलं तिकडून लवकर ये म्हणून, तर मॅडम तिथे येईल आता आणि मी तिथपर्यंत पोहोचेल तोपर्यंत ती येऊन थांबेल. तर तिला शॉपिंग करायची आहे, आता काय काय घ्यायचं माहीत नाही. आणि तिला करायची म्हटल्यानंतर मी दादरला जाणार, मग मी करणार नाही असं तर होणार नाही, त्याच्यामुळे मी पण करणार आहे. तर मला काय नाही घ्यायचं आहे, थोडंसं गाऊन वगैरे घ्यायचे, तर बघूया. म्हणजे फिक्स काय नाही आहे, पण चालले तर खरी. आणि हे पण बोलले घे तुला काय घ्यायचं आहे ते, मग बघूया आता काय घेणं होतं आहे काय नाही ते. ठीक आहे, आता तर आहे इथे गणेश, सॉरी शांतीनगरमध्येच आहे, जर आजूबाजूला तुम्हाला दिसत असेल. आणि एकटीच आहे मी टॅक्सी, त्या मॅडम येतील पुढून आता. तर आता मी आले बरकत अली जवळ, बरकत अलीमध्ये, <laughs> बरकत अली जवळ ना, बरकत अलीमध्येच आहे. इथून आता विद्यालंकार कॉलेज जवळ जायचं. हवा एवढी सुटली ना, जर बरं वाटायला ना तर बापरे, नुसतं गरम गरम गरम, असला घाम तर येतोय ना हद्दीच्या पलीकडं. मी आणि अर्चना आलो दादरमध्ये आणि बराच वेळ झाला आलो, कारण बसमध्ये केवढी गर्दी होती त्याच्यामुळे ब्लॉग बनवायला भेटलाच नाही बसमध्ये. मग आता म्हटलं की चला सुरुवात करूया इथून आता स्टार्ट. ठीक आहे, आज काही एवढी गर्दी नाही आहे. जीन्स आहेत, हिला जीन्स घ्यायच्यात श्रेयासाठी. इकडे बॅग, म्हणजे तरी एवढी गर्दी नाही आज. मला पण पर्स घ्यायचे, गाऊन घ्यायचे. आरोहीने सांगितलं चप्पल आणायला.
Sorry sorry.
अर्धी शॉपिंग झाली. हो, घाम येतोय, गरम येतो, हो होतं एवढं मोठं, तरी आम्ही फिरायलो. तरी आता दुकानातले एसीचे दरवाजे खोलले की <laughs> भारी वाटते.
मग काय तर.
खरंच दुकानातले एसीचे दरवाजे खोलले ना असं ते भारी वाटतं, जरा थंड हवा येते आणि नंतर लगेचच परत गरम व्हायला चालू आहे. किती?
ती बसेल तिला. त्या दिवशीची एवढीच होती.
मोठी आहे याच्यापेक्षा ती. मग
थोडी.
हे बघ, इथं इथं
कसे ते?
700 800. पुढं बघू का? टॉप पुढे आहेत का पोरींचे?
चंक्याला आणि ते कपडे बघायला, चंक्याला रोज घालायला.
रोज घालायला इथं भेटतील ना मग. टॉप
चंक्या तब्येतीनं झाले गावाला जाऊन, हेल्दी झाले.
हम्म.
ते अशी पेटीकोट चांगलं वाटते आपण ना कुठे घेतले आपण असे छान वाटते.
450. हे बघ, इथं पण आहेत बघ. इथं पॅन्ट घेतल्या आम्ही. हिने एक घेतली, मी दोन घेतल्या. पर्स राहिलीच. हम्म?
काय थोडे घेतले.
आहे की.
फुलाबा
झाली आमची शॉपिंग. फक्त आरोहीला चप्पल घ्यायची बाकी आहे.
दमून गेली.
थकली अर्ची, थकली. पुढे बघू ना, चल ना त्या साईडला. बाई, आरोहीला चप्पल घ्यायची राहिली. आरोही मला घरात सुद्धा घुसू द्यायची नाही. <laughs> चप्पल नाही घेतली खरंच म्हणा. तर बघूया कुठं. थकलोत आम्ही, थकलो. हे बघा पिशव्या आमच्या शॉपिंगच्या. झाले, आता आम्ही टॅक्सीसाठी थांबलो. तू ना टॅक्सीसाठी थांबलो आणि बापरे, आता टॅक्सीला बराच टाइम लागेल आम्हाला, कारण लवकर टॅक्सी भेटतच नाही दादरवरून आणि बसमध्ये जाण्यासारखं तर सामानच नाही, सगळं फुल आहे हातामध्ये. त्याच्यामुळे झालं होतं आमचं घ्यायचं, तरी आम्ही आरोहीला चप्पल घ्यायची म्हणून पुन्हा तिकडे गेलो, पुन्हा डबल आलो. गरम लय व्हायला. आणि हे प्लाझा सिनेमा थिएटर आहे केवळ, दिसलं. चला आता टॅक्सी बघते आणि मग टॅक्सीमध्ये बसल्यावर तुम्हाला बोलते. टॅक्सीच भेटत नाही. तर आता बसले आणि दादरवरून आल्याच्या नंतर कामं पण होती, म्हणजे जेवायचं होतं, मुलांना जेवायला दिलं, मी जेवण केलं आणि त्याच्यानंतर भांडे वगैरे घासले आणि लाईट गेली. तर लाईट जवळजवळ बराच वेळ गेलेली होती. त्याच्यानंतर मग लाईट आली आणि लाईट आल्यावर ते आले. मग लाईट गेली की भीती वाटत होती, मग त्यांना फोन केला. मग बाहेर जाऊन बसलेले पॅसेजमध्ये. तर पॅसेजमध्ये बसले, त्याच्यानंतर घरात आले, म्हणजे लाईट आल्यावर आलो आम्ही आणि तेवढ्यात ते आले. मग ते आल्याच्यानंतर त्यांना जेवायला वगैरे दिलं, तर परत लाईट गेली, त्यांना जेवायला वाटतं नाही ना त्यांना. तन्मय मीच जागेत आणि बराच टाईम झाला, ते आता ओरडायला लागलेत. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये आवाज पण आला असेल की इतके वेळ झाला तरी तुम्ही झोपला नाहीत म्हणून. तर आता झोपतोय आम्ही पण. तर दादरवरून शॉपिंग केली. अर्चना खाली आली होती पण घरी आली नाही, बिल्डिंगच्या खालूनच ती गेली. तर शॉपिंग काय काय केली हे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवते. तर हा ब्लॉग जो आहे तो इथेच थांबवते, कारण ते ओरडायला लागलेत, खूप उशीर झाला आहे की नाही त्यांना. काय बोलले बघ?
झोपा की.
उशीर झाला म्हणजे तर खरंच उशीर झाला नाही, मी दोघंच जागेत. आरोही झोपले, हे पण झोपलेले. माझा आवाज ऐकून ब्लॉग बनवताना, आता मी ब्लॉगमध्ये बोलत असताना त्यांनी आवाज ऐकून उठले आणि ओरडायला लागले की इतके वेळ झाला तरी अजून झोपला नाही, झोपा ना म्हणून. हं, त्यातली त्यात काय जागा आहे अजून. तर ठीक आहे, चला हा ब्लॉग इथे थांबवते. काय काय शॉपिंग केली, काय काय नाही केली, तर हे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवते. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.